हे बाप पांडुरंग माझा पंढरपूरचा तो राजा, सावळे रूप उभे विटेवरी, नामाचा
हाती टाळ थाप मृदुंगा, मुखी नाम श्रीहरी, डोई तुळस विना झंकारी, पाऊले चालली पंढरी, गळा भेट घेती वारकरी, लेट्सअप संगे सजली आषाढी वारी.
माझे माहेर पंढरी आहे भिवरेच्या तीरी. या भिवरेचा तीर बघा तुम्ही कसा वैष्णवानी दुमदुमून गेलेला आहे, फुलून गेलेला आहे.
महाराष्ट्राला भक्तिरसात डुंबविणाऱ्या आषाढी वारीचे खास वार्तांकन पहा फक्त लेट्सअपवर. मगरपट्टा सिटी ग्रुप प्रस्तुत लेट्सअप अभंगवारीमध्ये.
तुझा पाहुनी सोहळा माझा रंगला अभंग, गेला शिनवटा सारा मेघ झाले पांडुरंग. या अभंगाच्या ओळीप्रमाणे आज देहूनगरीमध्ये सगळे वारकरी मोठ्या संख्येने यायला सुरुवात झाली आहे. पंढरपूरच्या वारीला सुरुवात होणार आहे आणि लेट्सअप अभंगवारी या विशेष कार्यक्रमात मी निनाद कुलकर्णी आपलं स्वागत करतो. पंढरपूरच्या वारीला सुरुवात होणार आहे. आता आपण तुकाराम महाराजांच्या देहू या गावात आहोत. या सकाळपासनं राज्यातल्या विविध जिल्ह्यांमधनं वारकरी हे मोठ्या संख्येने यायला सुरुवात झाली आहे. उद्या सकाळी तुकाराम महाराजांची पालखी पंढरपूरकडे जाण्यासाठी प्रस्थान ठेवेल. त्याच्यानंतर पालखी उद्या शेजारी असणाऱ्या इनामदार वाड्यामध्ये मुक्कामी असेल. तर ज्ञानेश्वर माऊलींची पालखी ही आळंदीतून एकोणतीस जून रोजी पंढरपूरकडे जायला प्रस्थान ठेवेल. आत्ता आपण ज्या ठिकाणी बसलो आहोत हे तुकाराम महाराजांचं जन्मस्थळ आहे. माझ्यासोबत तुकाराम महाराजांचे दहावे वंशज डॉक्टर विवेकानंद मोरे आहेत. काका, आपलं स्वागत आहे. रामकृष्ण हरी. आत्ता आपण ज्या ठिकाणी बसलो आहोत हे तुकाराम महाराजांचं जन्मस्थळ आहे.
हो,
इथं जे आपण मागे मूर्ती जी बघतोय ती विठोबाच्या रूपातली मूर्ती आहे, वटेवरी हात आहे.
कटेवरी हात आहेत. हां, करकटेवरी. हां हां,
तर नेमकं बाकी जर आपण मंदिरात बघितलं, तुकाराम महाराजांची मूर्ती ही हातात वीणा आणि चिपळी अशी मूर्ती आहे. ह्या मूर्तीमध्ये असं ही वेगळी मूर्ती काय आहे, काय ह्या मूर्तीचं वैशिष्ट्य आहे?
बरोबर आहे. अशा स्वरूपातली मूर्ती की तुकाराम महाराजांचे दोन्ही हात कटेवर आहेत आणि अशा प्रकारचे कटेवर हात असणारे आपणाला फक्त पंढरीचे विठोबा करकटेवरी असणार आहे. मग तुकाराम महाराजांची अशी मूर्ती इथे असण्याच्या मागचा इतिहास किंवा महत्त्व असं आहे की तुकाराम महाराजांची भक्ती पांडुरंगासाठी इतकी निस्सीम भक्ती झाली की तुकाराम महाराज हे भक्तीमध्ये पांडुरंगमय झाले, विठ्ठलमय झाले, विठ्ठलामध्ये ते विरघळले. आणि मग तुकाराम महाराजांचे पंतू गोपाळ बाबा आणि त्यांचे भाऊ पांडुरंग बाबा हे तुकाराम महाराजांचे पंतू. यांनी जेव्हा इथे ह्या पांडुरंग बाबांनी ह्या परिसरामध्ये जे तुकाराम महाराजांचं राहतं घर जन्मस्थान म्हणून आहे, त्या साधारणपणे हे सोळाव्या शतकातली सतराव्या शतकातला प्रसंग असेल, तर पांडुरंग बाबांनी या ठिकाणी महाराजांचं राहतं घर म्हणून मूर्ती बसवण्याचं त्यांना जे हे झाले, त्यांची मनोधारणा झाली की आपण इथे महाराजांची मूर्ती बसवावी. मग ती मूर्ती कशी असेल, तर त्यांनी ही मूर्ती तुकाराम महाराजांच्या पांडुरंगाच्या भक्तीमुळं कटेवरात असणारी अशी ही मूर्ती पांडुरंग बाबांनी या ठिकाणी जन्मस्थळ म्हणून बसवलेली आहे.
जो काही सोहळा इथं चालू होणार आहे, सकाळी साधारण दहा साडेदहाला तुकाराम महाराजांची पालखी मंदिरात प्रस्थान ठेवेल आणि बाजूला इनामदार वाड्यामध्ये ती मुक्कामी असेल.
हो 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 हो
एकंदरीत दिवसभराचा कार्यक्रम कसा असतो? गावाला प्रदक्षिणा मारून पालखी ही इनामदार वाड्यामध्ये येते आणि जन्मस्थळी पण येते का?
नाही, आता तिथीच्या दृष्टिकोनातून उद्या आहे ज्येष्ठ कृष्ण सप्तमी, ही जी तिथी आहे आणि हे जी पालखी परंपरा आहे हे मुळातच तुकाराम महाराजांचे तृतीय चिरंजीव नारायण महाराज यांनी ही सा सोळाशे बत्तीसमध्ये सुरू केली.
त्याचा हे कसा असतो, मार्ग कसा असतो?
तत्पूर्वी पण पंढरीची वारी होती, युगेने युगे पंढरीची वारी आहे आणि या वारीच्या संकल्पनेत तुकाराम महाराजांचे पूर्वज सहाव्या पिढीतले आधी साधारणपणे दोनशे वर्ष किंवा चारशे वर्ष असतील, हा काळ बारावे शतक आहे. विश्वंभर बाबांच्या घराण्यामध्ये विठ्ठल भक्तीची आणि वारीची परंपरा होते. पंढरीची वारी आहे माझ्या घरी आणि कन करी तीर्थव्रत हे विश्वंभर बाबाच्या घरात घराण्यात असणारी परंपरा आहे. मुळात विश्वंभर बाबांचं घराणं मोरे घराणं हे जावळीचं मोरे घराणं वाई प्रतापगड महाबळेश्वरच्या तिथे, आणि या परंपरेमध्ये विश विशेषत्वाने ही जी परंपरा आहे तुकाराम महाराजांच्या पूर्वजांची आणि तुकाराम महाराजांची, ही वारकरी परंपरा आणि शेतकरी परंपरा आणि क्षत्रिय परंपरा. म्हणजे तुकाराम महाराज हे क्षत्रिय मराठा होते, क्षात्र धर्म हा होता. याक्षा क्षात्र म्हणजे लढाई करणं. तर विश्वंभर बाबांचे दोन चिरंजीव हरी आणि मुकुंद हे विश्वंभर बाबांच्या नंतर काही काळ रा याच्यामध्ये सैन्यामध्ये दाखल झाले होते, क्षात्र धर्माकडे वळले होते, परंतु त्यांची मूळ परंपरा ही विठ्ठल भक्तीची होती. परंतु कालांतराने परत ते या मूळ परंपरेकडे आले आणि ते इथे या ठिकाणी ती परंपरा या प्रकारे निर्माण झाली. हा हा
आता इथं जर आपण बघितलं तर ही सच्चिदानंद मूर्ती असं सच्चिदानंद मूर्ती असं म्हणतात, तर ते म्हणजे तुकाराम महाराज आणि विठोबा असं म्हणजे त्याला सच्चिदानंद मूर्ती का म्हटलं गेलं?
हा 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 तुकाराम महाराजांची आरती आहे.
विश यांची रामेश्वर भटांची. तर सच्चिदानंद हे रामेश्वर भटांनी त्यांना आरतीद्वारे म्हटलेलं आहे. ती आरती कशी आहे? आरती तुकारामा स्वामी सद्गुरुधामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवे आम्हा. म्हणून सच्चिदानंद हे उपाधी किंवा हे वर्णन त्यांचं रामेश्वर भटांनी आपल्या आरतीमध्ये सांगितलेले आहे की जे आरती आम्ही नित्य नियमाने म्हणतो की आरती तुकारामा स्वामी सद्गुरुधामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवे आम्हा आरती तुकारामा राघवे सागरात पाषाण तारिले तैसे या तुकोबाचे अभंग रक्षिले आरती तुकारामा स्वामी सद्गुरुधामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवे आम्हा. तुकिता तुलनेसी ब्रह्म तुकाशी आले म्हणून रामेश्वरे चरणी मस्तक ठेविले आरती तुकारामा स्वामी सद्गुरु. तर सच्चिदानंद हे रामेश्वर भट्टांनी तुकाराम महाराजांना आरतीमधून संबोधलेलं आहे. हा,
देहूतलं जर आपण बघितलं, देहू म्हणजे मुख्य जे मंदिर आहे त्या मंदिरामध्ये जसं तुम्ही म्हणाला होतात की विठ्ठल रुक्मिणी या दोघांची मूर्ती आहे, तर त्या इतर जे मंदिर आहेत तिथं आपल्याला असं चित्र नाही दिसत. तर देहूतलं हे
बरोबर. आता थोडक्यामध्ये मी तुम्हाला देहूमध्ये जे विठोबा रखुमाईचं मुख्य मंदिर आहे त्या विठोबा रखुमाईच्या मंदिरामध्ये आपणाला विठोबा रखुमाई हे जोडीने दिसतात. म्हणजे आपण जी विठ्ठलाची आरती म्हणतो, युगे अठ्ठावीस विठेवरी उभा वामांगी रखुमाई दिशी दिव्य शोभा. वामांगी म्हणजे पत्नी, तर डाव्या बाजूला जी असते अर्धांगिनी. तर ही जी अवस्था आहे पती पत्नीची, ही अवस्था आपणाला केवळ देहूमध्ये दिसते. आता ही जोडीनी मूर्ती देहूमध्ये कशी आली? बाकी कुठेच नाही. पंढरपुरामध्ये विठोबा कटेवर विटेवर उभे आहेत. पंढरपुरात विठ्ठल कसे आले? पुंडलिकामुळे आले. पुंडलिक आई वडिलांची भक्ती करत होते, त्यांनी विठ्ठलाला वीट दिली आणि ते तिथेच उभे युगे अठ्ठावीस पासून. मग काल शेजारी आई साहेब रुक्मिणी आई शेजारी आहेत. मग हे जे पुंडलिकासाठी याच्यातनं वर्ण आले, विठ्ठल जे आले ते तिथेच विटेवर उभे राहिले. त्याच सिद्धांतानुसार विठ्ठल आणि रुक्माई आपल्या विश्वंभर बाबा जे त्यांचे निस्सीम भक्त होते त्यांच्यासाठी ते देहूत आले. विठोबा रखुमाई हे देहूत आले. विश्वंभर बाबांचा इतिहास असा आहे की ते जावळ जावळीचा असताना ते जावळीवरनं देहूत आले बाराव्या शतकात. सपत्नी पत्नीसह आले, अमलाबाई या त्यांच्या पत्नी. आणि इथे त्यांना मग हरी आणि मुकुंद ही दोन मुलं झाली. त्याचा सगळा इतिहास तो वंश परंपरेचा आहे. आणि मग असं होत असताना विश्व विश्वंभर बाबांची तिथे असणारी पंढरीची वारी आहे माझ्या घरी भरपूर काळापासून आहे. मग तीच वारी त्यांनी देहूतून पुढे चालू ठेवली. मग त्यावेळी विश्वंभर बाबांबरोबर संत ज्ञानेश्वर माऊली पण जायचे वारीला.
पंढरीला. ज्ञानेश्वर महाराजांचं कार्य झाल्यानंतर समाधी घेतली, तिकडनं संत नामदेव पण यायचे. म्हणजे विश्वंभर बाबांचा काळ आणि माऊलींचा काळ हा एकच आहे. आणि मग हे झाल्यानंतर कालचक्राप्रमाणे विश्वंभर बाबा वृद्धत्व आलं, वारी काही जमेना, म्हणून आपल्या भक्तावरती विठोबा विठ्ठल हे झाले, काय म्हणता येईल त्याला, अगदी भक्ताची भक्ती पाहून त्यांनी विश्वंभर बाबांना असं सा दृष्टांत दिला की तुम्ही आता काही देऊ आपल्या पंढरपूरमध्ये येऊ नका, तुमच्या भक्तीवरती आम्ही प्रसन्न आहोत, आता आम्हीच तुमच्या देहूमध्ये आलेलो आहोत. आम्ही त्यांनी द्विवचनी संबोधलं. आम्ही म्हणजे कोण? सपत रखुमाई सर. आम्ही देहूच्या आंब्याच्या वनामध्ये आहोत, जे आंब्याचं वन देहूच्या पूर्वेला आहे. हा दिवस होता आषाढी एकादशीचा आदल्या दिवशीचा दशमीचा दशमीचा दिवस. त्या दिवशी हा विश्वंभर बाबांना दृष्टांत झाला. मग सकाळी उठल्यानंतर एकादशीच्या दिवशी विश्वंभर बाबांना ध्यासच लागला होता, मला वारी जमली नाही, आता मी वारीला जाऊ शकत नाही. म्हणजे वारीची संकल्पना किंवा घराण्यातलं एखादं धार्मिक जर कार्य आपलं चुकलं किंवा करता नाही आलं तर त्या घराण्याला, त्या व्यक्तीला हुरहुर लागते, आता कसं मग मग संसाराकडे लक्ष लागत नाही. तसं विश्वंभर बाबांचं झालं. आणि मग विश्वंभर बाबांना अशा प्रकारे देवाने दृष्टांत दिला, आम्ही आलेलो आहोत, आंब्याच्या बनात आहोत आणि तुळशीच्या ठिकाणी आम्ही आहोत, तुळशीच्या ठिकाणी. हा आषाढ दशमीचा दिवस होता, पावसाळ्याचा काळ असतो. सकाळी उठल्यानंतर विश्वंभर बाबांनी स्नान केलं इंद्रायणीत, सहकाऱ्यांना सांगितले की देव आलेले आहेत आणि आंब्याच्या बाणात आहेत, आपल्याला घेऊन यायचे. आणि संकेत दिलेला आहे की जिथं तुळस आणि आबीर म्हणजे बुक्क्याचा गंध आहे तिथे आम्ही आहोत. त्याप्रमाणे त्यांचे सहकारी सगळे त्या आंब्याच्या बनात गेले. तिथे त्यांनी सगळीकडनं पाहिल्यानंतर बरोबर त्यांना दृष्टांताप्रमाणे एका ठिकाणी तुळशीचं मोठं तरारलेलं रोप दिसलं. त्यांनी त्या तुळशीच्या रोपाला अगदी मस्तक टेकवलं, साष्टांग दंडवत घातला. तेव्हा त्यांना जमिनीतनं विठ्ठल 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 असा ध्वनी आला. मग त्यांनी ती माती हाताने बाजूली केली आणि त्या ठिकाणी त्यांना ह्या विठोबा रखुमाईच्या जोडीने मूर्ती मिळाली, जी स्वयंभू मूर्ती जी आहे ती विश्वंभर बाबांनी मूर्ती घरामध्ये आणली, देवाऱ्यात आणली आणि एक घराण्याचं कुलदैवत म्हणून घरातच पूजा केली. म्हणजे हे कुठपर्यंत अगदी हे अगदी तुमच्या सोळाव्या शतकापर्यंत. आणि त्यानंतर हे वाढत गेलं भक्तिप्रमाण आणि भक्तीचं प्रमाण वाढत गेलं आणि सोळाव्या शतकात तुकाराम महाराजांचा जन्म झाला सोळाशे आठमध्ये. आणि मग तुकाराम महाराजांनी त्या ठिकाणी त्या घराण्यातल्या देवघराच्या विठोबा रखुमाईच्या मूर्तीच्या स्वरूपाला मंदिराचं स्वरूप दिलं आणि त्यातनं हे मंदिर तुकारामांनी सुरुवात केली बांधणे. आणि ते आता अगदी नारायण नारायण महाराजांपर्यंत सगळ्यांनी त्या मंदिराला हातभार लावला. अगदी अहिल्याबाई होळकर, गाडगे महाराज, इतर मंडळींनी ते घाट वगैरे बांधले. असं या मंदिराचं उत्तरोत्तर असं आणि आज हे पुढे चालू आहे त्या पद्धतीनुसार.
आता नुकतेच मध्यंतरी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी येऊन गेले. तुम्ही तुकाराम महाराजांचे वंशज म्हणून तिथं उपस्थित,
नाही, आम्हाला तिथे परवानगी नव्हती. ठराविक लोकांना ते हा हा विश्वस्त आणि काही अगदी लिमिटेड, दहा संख्येच्या आतच लोक होते.
पण मग बर पण मग असं तुम्ही म्हणालात की दहा संख्यांच्याच लोकांना तिथं तिथं लोकांना परवानगी होती, कारण हां मग त्या दहा लोकांशी पंतप्रधान मोदींनी मोदींनी काय संवाद, म्हणजे तो का मंदिर बघितल्यानंतर?
हा, आतमध्ये. हो हो, दहाच्या आत ते संवाद आमच्यापर्यंत आला नाही किंवा माध्यमांपर्यंत आला नाही. हा हा माध्यमात ते त्यावेळेचे जे अध्यक्ष किंवा विश्वस्त असतील ना ते तुम्हाला सांगते. हा हा.
तर हे होते डॉक्टर विवेकानंद मोरे, तुकाराम महाराजांचे दहावे वंशज, ज्यांनी आत्ता आपण ज्या ठिकाणी बसलोय तुकाराम महाराजांचं जन्मस्थळ आणि राहतं घर, जिथं सच्चिदानंद मूर्ती ही विठोबाच्या म्हणजे स्वरूपात तुकाराम महाराजांची एकमेव मूर्ती आहे जी या ठिकाणी आपल्याला दिसू शकते. त्याचं नेमकं कशी स्थापना झाली, तुकाराम महाराजांचे जी विठोबा आणि रुक्मिणी अशा ज्या एकमेव दोघी जोडी असलेली मूर्ती जी देहूच्या मंदिरात आहे त्याचं नेमका इतिहास काय आहे, ती कशी स्थापना झाली, ह्या सगळ्याचा इतिहास आपल्याला तुकाराम महाराजांचे वंशज जे आहेत त्यांनी आपल्याला सांगितलेला आहे. तू पंढरपूरच्या वारीला सुरुवात होणार आहे. देहूमध्ये आत्ता मोठ्या संख्येने वारकरी हे विठोबाची म्हणजे भेट घेण्यासाठी, जी म्हणते भेटी लागे जीवा, अशीच एकंदरीत वारकऱ्यांच्या मनामध्ये भावना आहे आणि उद्यापासनं या वारीला खऱ्या अर्थाने सुरुवात होणार आहे. कॅमेरा पर्सन दिगंबर जाधवसह मी निनाद कुलकर्णी, letsupp marathi, Pune.